ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ला क्लिक करा मिरजेत पाटील गल्ली येथे महात्मा बसवेश्वर जयंती साजरी योगेंद्र थोरात यांनी एक वर्षापूर्वी बसवला होता पुतळा मिरज शहरातील एकमेव आणि माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून स्वखर्चाने मिरजेतील पाटील गल्ली येथे जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या अर्धकृती पुतळा बसवेश्वर महाराज जयंतीनिमित्त बसवण्यात आला होता त्या अनुषंगाने आज अक्षय तृतीय दिवशी आणि जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंती दिवशी एक वर्ष पूर्ण झालं त्यानिमित्ताने बसवेश्वर महाराजांची वर्षभर नित्यनियमाने पूजा अर्चा करून आज जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं स्थानिक नागरिकांनी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी पुष्पहार अर्पण केला तसेच बसवेश्वर महाराजांची आरती करण्यात आली तर माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचा स्थानिक नागरिकांनी आज सत्कार केला मिरज शहरात एकमेव महात्मा बसवेश्वर यांचा पुतळा मिरज सिव्हिल हॉस्पिटल जवळ आहे मिरज शहरातून सदरचा पुतळा लांब असल्याने ज्येष्ठ तसेच महिला आणि आबाल नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्याकडे मागणी केली होती त्यानुसार त्यांनी गेल्या वर्षी महात्मा बसवेश्वर यांचा अर्धकृती पुतळा पाटील गल्ली उदगाव येथे उदगाव वेस स्वखर्चाने बसवला आज या ठिकाणी आबाल वृद्धांना पुरुषांना आणि महिलांना या पुतळ्यामुळे महात्मा बसवेश्वर महाराज यांची या ठिकाणी आराधना करण्यात आली दहाव्या शतकातील एक गौरवशाली त्यांच्यामुळे इतिहास झाला भारताचा असे जगज्योती महात्मा बसवेश्वर की ज्यांनी सर्वात पहिल्यांदा स्त्री आणि पुरुष यांच्या समानतेची व्याख्या या समाजापुढं आणली गोरगरिबांना न्याय द्यायची व्यवस्था केली अनुभव मंडपाच्या माध्यमातून एक चांगली समाजव्यवस्था उभी करण्याचा प्रयत्न केला आणि आज आपण संविधानातही बघत आहात की त्यामधीलच त्या काही अंशतः आपल्या सं संविधानामध्ये पण काही गोष्टी आपण ॲड केलेल्या आहेत असे थोर आपल्या भागात असतील आज जवळपास एक वर्ष पूर्ण होतंय की पाटील गल्लीमध्ये आपण जगज्योती महात्मा बसवेश्वरांचा पुतळा स्थापन केलेला आहे आणि मला सांगायला आनंद वाटतो की येथील नागरिकांनी पण गेली वर्षभर प्रत्येक सोमवारी मनापासून त्याची पूजा अर्चा केलेली आहे आपण मिरजमध्ये पाहता की महात्मा बसवेश्वरांचा पुतळा हा गावाच्या बाहेर आहे सिव्हिल हॉस्पिटलजवळ मात्र समाज हा गावात आहे त्यामुळं बऱ्याच लोकांची ज्येष्ठ नागरिकांची मागणी होती म्हणून आपण स्वकर्षाने हा पुतळा इथं उभा केला आणि आज त्याला एक वर्ष पूर्ण आहे तर महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी सांगितलेल्या मार्गावर आपण सर्वांनी चालावी अशी विनंती करतो महानकरी आधी आतिमाने मिराज